नमस्कार. आज आपण एका अगदी सोप्या पण खूप खोल अर्थाच्या मराठी म्हणीवर विचार करणार आहोत. आपल्याला मिळालेल्या काही स्रोतांमधून ही वारंवार समोर आली आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे. अनेकांना काय होतं की मिळकत आणि खर्चाचा ताळमेळ घालता येत नाही, म्हणजे सगळं काही एकाच वेळी हवं असतं. चला, या म्हणीचा नेमका अर्थ काय आणि आजच्या काळात ती आपल्याला काय शिकवते हे जरासं समजून घेऊया.
हो, नक्कीच. ही म्हण वरवर पाहता अशी वाटते की फक्त आर्थिक नियोजनाबद्दल आहे, पण आपल्या स्रोतांमधून असं दिसतंय की तिचा अर्थ त्याहून बराच व्यापक आहे. ती आपल्याला केवळ पैशांचीच नाही, तर आपल्या एकूण क्षमता आणि मर्यादेंची जाणीव करून देण्याबद्दल बोलते, असं मला वाटतं. तर यावर बोलूया सविस्तर?
हो, सुरुवात तर स्रोतांमधल्या अगदी सरळ अर्थाने करूया, म्हणजे पैसा आणि खर्च. एका स्रोतात म्हटलंय तसं, साधं गणित आहे, जेवढी तुमची ऐपत म्हणजे जेवढी तुमची चादर.